मित्रांनो, राज राज ठाकरे राज ठाकरे यांनी गंभीर इशारा दिलाय कोकणवासियांना. कोकणवासियांना गंभीर इशारा दिलाय. त्यांनी रायगडमध्ये ते पत्रकारांशी संवाद साधत होते, त्यावेळी त्यांनी गंभीर इशारा दिलाय कोकणवासियांसाठी. त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांचे त्यांनी जो परिसंवाद केला त्यांच्यावर चर्चा केली, त्याचा व्हिडिओ पण मी याच्यावर ह्या माझ्या व्हिडिओमध्ये सामील करणार आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, कोकण, आपण कोकण हा शब्द उच्चारतो. मित्रांनो, कोकण कुठून कुठपर्यंत आहे तुम्हाला माहिती आहे का? कोकणात मुंबई सुद्धा येते, ठाणा सुद्धा येते. ठाणा जिल्हा, पालघर जिल्हा, कुलाबा जिल्हा, रायगड जिल्हा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा. यापूर्वी कर्नाटकमधला सुद्धा काही भाग होता, पण आता जो कोकणाचा भाग आहे त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. पालघर जिल्ह्यापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत. मित्रांनो, अवस्था काय माहिती का कोकणाची? आज आपण ठाणा जिल्हा विकून खाल्ला, आपण ठाणा जिल्हा विकून खाल्ला, आपण पालघर जिल्हा विकून खाल्ला, आपण कुलाबा जिल्हा म्हणजे ज्याच्यात मुंबई येते, मुंबई ही सुद्धा कोकणाचाच एक अविभाज्य घटक आहे, जा भाग आहे. आपण कुलाबा जिल्हा विकून खाल्ला, आपण रायगड जिल्हा सुद्धा अर्धा विकून खाल्ला, अर्धा रत्नागिरी जिल्हा सुद्धा विकून खाल्ला. आता उरलाय फक्त सिंधुदुर्ग जिल्हा. मित्रांनो, ही जी अवस्था आहे ना येण्याची, ही अवकाळ येण्याची कारण काय माहिती आहे काय? आपण राजकीय नेत्यांना दोष देतो, राजकीय नेत्यांना दोष देतो, पण आपले दोष आपण शोधत नाही, आपल्या उणीवा, आपल्या कमजोरी आपण शोधत नाही. आपल्याला सवय काय माहिती आहे, लगेच पैसा हातात यायला पाहिजे. आणि सर्वात घोड मोठी चूक काय करतोय, घोड चूक, मोठी चूक काय होती आपल्याकडून, तर आपण आपल्या आईला विकतोय. तुम्ही म्हणाल आई कधी आली, इथे आईला आम्ही कोणी विकलं? मित्रांनो, भूमाता आधी जननी आधी माता, सर्वांची ही आधी जननी, जिला आपण अंबा माता म्हणतोय, जिला आपण भगवती म्हणतोय, जिला दुर्गा म्हणतोय, तीच ती तीच ती पृथ्वी, तीच ती पार्वती, अशी भूमाता ती जननी आहे. आणि आपल्या पूर्वजांनी ती जननी, ती जमीन सांभाळून ठेवली होती पुढच्या पिढीसाठी.
म्हणजे आपल्या पिढीसाठी आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी. ती जमीन आम्ही विकून खाल्ली. कोणाला विकतोय? परप्रांतीयांना, परकीयांना, परप्रांतीयांना आणि परकीयांना विकतोय. बघा काय होते कोकणाची अवस्था. मित्रांनो, कोकण हा पट्टा सोडला, कोकण हा पट्टा सोडला तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये एवढी अधोगती झालेली नाहीये. कारण माझे मित्रमंडळी पश्चिम महाराष्ट्रातले सुद्धा आहेत, घाटावरचे सुद्धा आहेत. ज्यावेळी त्यांच्यावर चर्चा होते त्यावेळी असं दिसून येते की तिथली तिथले जे लोक आहेत, तिथले जे रहिवासी आहेत, त्यांनी आपल्या जमिनी विकलेल्या नाही आहेत. बरेचसे इथे पश्चिम महाराष्ट्रातले घाटी आहेत, को उर्वरित कोकणाच्या कोकणाला सोडून उर्वरित महाराष्ट्र, ते शहरामध्ये थाटमाटात राहत नाहीत, पण गावाकडे जाऊन त्यांनी अगदी समृद्धी आणलेली आहे शेतीमध्ये वगैरे. ह्याच्या उलट आहे कोकणामध्ये, ह्याच्या उलट झालेलं आहे. ते काय आहे तर आम्ही जमिनी विकून खाल्ल्या, आम्ही जमिनी विकून खाल्ल्या. जमीन नव्हे, ती आपली आई आहे आणि आपण आईला विकून खाल्लं. मित्रांनो, तुम्ही एकदा शहरामध्ये एखादा फ्लॅट पाचशे स्क्वेअर फीटचा, हजार स्क्वेअर फीटचा फ्लॅट तुम्ही घेऊ शकाल. कशावरती? लोनवरती, कर्जाने. पण तीच गावाकडची दहा बारा गुंठे जागा, दहा बारा गुंठे जागा तुम्ही परत घेऊ शकत नाही, कारण जमिनीचे भाव हे गगनाला भिडत जात आहेत, हे गगनाला भिडत जात आहेत. ज्या फ्लॅटची, त्या घराची किंमत गगनाला भिडणार नाही, एका मर्यादेपर्यंत त्याची किंमत वाढेल, त्याच्यानंतर त्याची किंमत घटणारच आहे किंवा ती स्थिर राहणार आहे. पण जमिनीचे भाव हे हळूहळू वाढतच जातात. त्यामुळे तुम्ही जर गावची जमीन विकून एक इथे जर का एखादी एखादं घर घेतलं तर तुम्ही घर घेऊ शकता. ते एखादं पाचशे स्क्वेअर फीटचं घर किंवा हजार स्क्वेअर फीटचं घर. एक गुंठा म्हणजे एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फीट, एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फीट म्हणजे एक गुंठा. एक हजार स्क्वेअर फीटचं तुम्ही घर घ्याल, पण उर्वरित जे दहा बारा गुंठे, दहा बारा गुंठ्यामधले एक गुंठा तुम्ही घर घेतलं इथे विकत, राहिलेले दहा गुंठे आहेत त्याच्यातले नऊ गुंठे काय झाले? म्हणजे नऊ गुंठे तुम्ही फुकट दिले असे समजा. नऊ गुंठे तुम्ही फुकट दिले, कारण तुम्ही मुंबईमध्ये, शहरामध्ये, पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, नागपूरमध्ये अशा शहरामध्ये जी घरं घेतली आहेत, गावाकडची जमीन विकून दहा गुंठे जागा विकली आणि एक गुंठ्यामध्ये घर घेतलं. एक गुंठ्यामध्येच ना हजार स्क्वेअर फीट म्हणजे एक गुंठा झाला पकडा जवळजवळ, तो सुद्धा एक गुंठा होत नाही, एकोणनव्वद स्क्वेअर फीट कमी पडतात. म्हणजे बघा आपण किती मूर्ख आहोत, बेअक्कल आहोत. आणि हीच गोष्ट नेमकी राज ठाकरे सांगतायत. जरा ऐकून घ्या, मग आपण पुढे चर्चा करूया. आणि ह्या त्यांच्या या चर्चेचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, पण काही त्याचे अंश तुम्ही ऐका म्हणजे तुमच्या लक्षात येईल राज ठाकरे काय सांगतायत, तळमळीने सांगतायत, ऐकून घ्या.
बाकीचे लोक कसे हुशारीने घुसतात, कळलं का आपल्या राज्यामध्ये, याचा नीट विचार करा. आणि आपण किती बेसावतपणे, भोळसटपणे आपण वागतो आहोत, तुम्ही ह्याचा पहिला विचार करा. ही काही जाहीर सभा नाही आहे. हे तुमच्यावरती येणारं होणारं, आपल्यावरती महाराष्ट्रावरती होणारं जे आक्रमण आहे त्या सगळ्या गोष्टींच्या बद्दल म्हणून मला आपल्याशी चर्चा करायची होती, गप्पा मारायच्या होत्या, बोलायचं होतं. पण पत्रकार म्हणून मी त्या दिवशी जेव्हा माझ्याकडे काही एक मोजके पत्रकार आले होते, मी त्यावेळेला त्यांना सांगितलं होतं की आजही तुमच्यावरती, पत्रकारांवरती केवढा विश्वास आहे लोकांचा. तर एखादी बातमी एखादी कोणीतरी कोणाला तरी सांगितली तर तो म्हणतो नाही रे असं नाही आहे. अरे तो म्हणतो हो मी खरंच सांगतो तुला, मी पत्र पेपरमध्ये आलंय. पेपरमध्ये आलंय याचा अर्थ ती ऑथेंटिक बातमी आहे, त्याच्यावर माझा विश्वास आहे, म्हणून मी ती तुम्हाला सांगतोय. म्हणून तुमच्यावरती किती मोठी जबाबदारी आहे पत्रकार म्हणून, आणि तुम्ही या रायगड जिल्ह्यामध्ये कोणती भूमिका निभावली पाहिजेत याच्यासाठी म्हणून मला आपल्याशी चर्चा करायची होती. पण मला तुम्हाला सतत एक गोष्ट सांगायची आहे की तुमच्या पायाखालची जमीन निघून चालली आहे याचा आपल्याला, आपल्या मराठी माणसाला अंदाज आहे का? मी आत्ताच वरती एका अधिकाऱ्याशी बोलत होतो, त्यांनी मला काही नावं सांगितली, गावांची नावं सांगितली. ती बोलली ही गावं संपली आत्ता, अलिबाग आणि ह्या सगळ्या आजूबाजूच्या जवळपासची जी गाय गावं आहेत संपली, गेल्या जमीन त्यांच्या. मग माणसं कुठे गेली? मी जे सतत सांगतोय, जर समजा तुमच्या पायाखाली जर जमीन नसेल, स्वतःच्या हक्काची जमीन नसेल, तर तुम्ही कुठलेही नागरिक नाही आहात.
मला कल्पना आहे या गोष्टींची की प्रत्येकाला पैशाची गरज आहे, प्रत्येकाला काही ना काहीतरी गोष्टींची गरज आहे, प्रत्येकाचा परिवार वाढतोय, मोठा होतोय, मुलं मोठी होत आहेत, त्यांना पैशांची गरज आहे, शिक्षणासाठी पैशाची गरज आहे, मी जमीन ठेवून करू काय? मला ह्या सगळ्या गोष्टी, मला ह्याची पूर्ण कल्पना आहे. बरं, तुमची जमीन आहे ती, तुमची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे ती, ती विकावी का न विकावी हा माझा विषय नाही आहे. पण उद्या तुम्ही ती विकल्यानंतर ती कोणाच्या घशात जाते? नंबर एक, तुम्हाला त्याचा मोबदला व्यवस्थित मिळतोय का? बरं, ज्या प्रकारचे दलाल आत्ता आपल्याकडे जे फिरतायत ते सगळ्या ठिकाणी तेच फिरत असतात, म्हणजे पुण्यात काय आणि कुठे काय, बरं बहुतांशी मराठीच असतात, त्यामुळे आपल्या लोकांचा विश्वास बसतो. तुमच्या जमिनी जाणार हातात ना बाबांनो. आज तुम्ही जर दुबईमध्ये गेलात, अनेक अशी ठिकाणं आहेत मी तुम्हाला सांगू शकेन, परंतु खास करून तुम्हाला माहिती असलं म्हणून दुबई, दुबईला गेलात आणि जर समजा तुम्ही व्यवसाय करायचा ठरवलात, जमीन तर दूरची गोष्ट, व्यवसाय करायचा ठरवलात तर तुम्हाला तिकडचा एखादा अरबाला पार्टनर म्हणून घ्यावा लागतो. मग जर समजा उद्या रायगड जिल्ह्यामध्ये जर समजा अशा प्रकारचे कुठचे व्यवसाय येणार असाल, का नाही तुम्ही पार्टनरशिप मागत? शक्य असल्यास मी तुम्हाला ऑप्शन सांगतोय. तुम्ही सहज सहज माझ्या पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही सहज आत्ता जिथे रजिस्ट्रेशन होतात ना जमिनींचे, जाऊन बघा कोणाच्या नावावरती जमिनी झाल्यात. आता रायगड जिल्ह्यामध्ये अजून एक धोका म्हणजे तुमचं नेरळ माथेरानच्या पायथ्याशी जा, तिथे इमारती उभ्या राहत आहेत, कोण फ्लॅट घेतात जरा बघा, मराठी लोक आहेत का बघा त्याच्यात. हा सगळा कर्जत, खालापूर आणि हा सगळा सगळा पट्टा गेला जातोय हातातनं. हा संपूर्ण हिंद प्रांत जर समजा आपण पाहिला तर या राज्य या संपूर्ण प्रांतावरती अनेकांनी राज्य केली, मोगलांनी केली, ब्रिटिशांनी केली, सगळ्यांनी केली, पण इथे राज्य केलेला माणूस हा फक्त मरहट्टा मराठा आहे, या महाराष्ट्राचा आहे. ज्यांनी राज्य केलं त्या राज्यकर्त्या मराठ्यांचा आज तुमच्या हाताखालची जमीन जातीये, बाहेरच्या येऊन जमिनी घेतायत तुमची, तुम्हाला पोरकं करतायत, तुमच्या पुढच्या पिढ्यांना पोरकं करतायत, तुमच्या हाताला काही लागत नाहीये, हातात पैसे येत नाहीयेत. आणि हे फक्त रायगड जिल्ह्यापुरतं नाहीये, तुम्ही जा ठाणे जिल्ह्यात जा, पालघर जिल्ह्यात जा, रत्नागिरी जिल्ह्यात जा, सगळ्या ठिकाणी ह्या सगळ्या पोखरत आहेत तुम्हाला. जमीन भुसभुशीत असली ना तरच घुशी होतात, खडकामध्ये घुशी नाही होत.
आज जे कोणी दलाल म्हणून फिरत असतील त्या दलालांना पण माझं सांगणं आहे, अरे तुम्ही तुमच्या लोकांची काळजी घेतली पाहिजे.
मित्रांनो, हे लक्षात येते का तुमच्या? राज ठाकरे काय म्हणाले? जी तळमळ मी सांगतोय, जी तळमळ माझी आहे तीच तळमळ राज ठाकरेंची आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून मी काम करतोय कोकणावरती आणि प्रत्येक वेळी सांगतोय कोकणी माणसाला की कोकण ही सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे. काय म्हणतोय? कोकण ही सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे. मित्रांनो, बारसू प्रकरण तुम्हाला माहीत असेल, नाणार प्रकरण माहीत असेल, ज्या रिफायनरी तिथे येणार होत्या त्या रिफायनरीला सुद्धा आम्ही विरोध केला. नाणार नाणारच्या वेळी सुद्धा विरोध केला आणि बारसूच्या वेळी सुद्धा विरोध केला. मित्रांनो, हे का, कारण का, हा विरोध काय? तर निसर्गाचा ऱ्हास होऊ नये, निसर्गाचा ऱ्हास होऊ नये हा विरोध आहे. तिकडचे जे जीव आहेत त्यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. रिफायनरी म्हणजे काय? तेल शुद्धीकरण. पण ज्यावेळी तेल शुद्धीकरण होणार आहे त्यावेळी ते तेल शुद्धीकरणामधून जो राहिलेला कचरा आहे, उरलेला कचरा आहे, तो कुठे जाईल? तो परत गल्फ कंट्रीमध्ये जाईल का? नाही जाऊ शकत. तो इथेच राहणार, त्या नाणारमध्ये किंवा त्या बारसूमध्येच, म्हणजे तो कोकणामध्येच राहणार. तुम्ही कितीही ग्रीन ग्रीन रिफायनरी आणण्याचा प्रयत्न केला तरी माणूस ही ग्रीन रिफायनरी निर्माण करू शकत नाही. मनुष्य प्राणी कुठलाही नैसर्गिक गोष्ट घडवू शकत नाही. तो हक्क फक्त निसर्गाला आहे, तो फक्त हक्क निसर्गाला आहे. मनुष्य काय करू शकतो? त्या निसर्गाचा ऱ्हास करू शकतो. Green green refinery green refinery अरे ग्रीन लावला म्हणून ती रिफायनरी ग्रीन होत नाही ना, हरित होत नाही. ही साधी सरळ गोष्ट आहे मित्रांनो, ही साधी सरळ गोष्ट आहे. बरेच उद्योग आहेत, पर्यटन आहे. आता तुम्ही मालदीवचा प्रकरण ऐकलं असाल. मालदीव, मालदीवमध्ये आणि लक्षद्वीप हे दोन प्रकरण तुम्ही ऐकलं असाल. मालदीवला काय झाला? अपोज झाला, त्याला विरोध झाला आणि लक्षद्वीपकडे आपण लक्ष केंद्रित केलं. पंतप्रधान मोदीजी लक्षद्वीपमध्ये गेले आणि त्यांनी त्या आपल्या एका प्रदेशामध्ये, एका त्या राज्यामध्ये, त्या द्वीपावरती पर्यटन आणण्यासाठी सर्वस्व पणाला लावलेलं आहे. मग हेच पर्यटन, अशाच प्रकारचं पर्यटन निसर्गाला सांभाळून, निसर्गाचं संरक्षण करून आपण कोकणात आणू शकतो आणि कोकणातील लोकांना समृद्ध करू शकतो, कोकणातील लोकांना समृद्ध करू शकतो. मित्रांनो, दलालांचा, जे दलाल आहेत, ब्रोकर आहेत, सिंधुदुर्गातली गोष्ट सांगतो तुम्हाला. सिंधुदुर्गातले जे ब्रोकर आहेत ना, त्यांची बोलण्याची भाषा तुम्हाला सांगतो. एखादी जमीन दाखवायची असेल तुम्हाला तर ते काय म्हणणार, आम्ही मालको मालकी व्यवहार करतलो, मालको मालको मालकी व्यवहार करतलो, तुम्ही घेणारे आणि हाय तो मालक, म्हणजे आम्ही मालका आणि मालकाशी मालकाशी व्यवहार करणार, मालका मालकाशी व्यवहार म्हणजे घेणारा मालक आणि देणारा मालक, मालको मालकी व्यवहार करतलो. अरे पण ह्या दलाला हे समजायला पाहिजे, हा व्यवहार करताना तुम्ही कोणाला ही जागा विकताय, कुठल्या परप्रांतीयाला विकताय, कुठल्या परप्रांतीयाच्या घशात ही जागा घालताय, आणि समोरचा जो विकणार आहे, समोरचा जो विकणार आहे जमीन मालक, तो काय करतोय, तो काय करतोय, तो आपल्या आईला विकतोय स्व एका क्षणिक सुखासाठी, क्षणिक सुखासाठी. मला मित्रांनो एक उत्तर हवंय, ज्यांनी काय जागा विकली आहेत ना, जे विकून गेले आहेत, आपल्या आईला विकून गेले आहेत, आपल्या भूमातेला विकून गेले आहेत, त्यांची तुम्ही मुलाखत घ्या, त्यांच्यावर चर्चा करा की आता तुम्हाला काय तुम्ही साध्य केलं, ही जागा विकून, ही जमीन विकून तुम्ही काय साध्य केलं, ही चर्चा करा तुम्ही त्यांच्याशी. बघा तुम्हाला काय उत्तर मिळेल त्यांच्याकडून. ते आता पस्तावले, ते आता पस्तावले, पश्चाताप करतायत. ज्यांनी ज्यांनी जागा विकली आपली, ज्या आपल्या वडिलोपार्जित जागा या आपल्या पिढीना पिढी ठेवत आलेत, आपले पूर्वज जपत आलेत, सांभाळत आलेत, ज्या जागा विकल्यात, ज्या जागांची वाताहत लावली, अशांची तुम्ही चर्चा करा. ते काय सांगतील, आता ते पस्तावतात, पश्चाताप करतायत, आता त्यांना दुःख होते, आता ते परत कोकणाकडे यायला बघतायत. मित्रांनो, मी कोकणामध्ये एक छोटे छोटे प्रोजेक्ट राबवतोय. बंगलो प्रोजेक्ट आहेत, रिसॉर्ट प्रोजेक्ट आहेत, आणि हे निसर्गाला धरूनच राबवतोय. आता तिथे घेणारे लोक आहेत ज्यांनी जमिनी विकल्या आहेत, ज्या पिढीने जमिनी विकली आहेत त्यांची मुलं आता कोकणाकडे वळण्याचा प्रयत्न करत आहेत. मग ते काय घेत आहेत, चार गुंठे जागा, तीन गुंठे जागा, फक्त घरापुरती. बघा काय वेळ आली, ज्यांची एकरो जागा होती, एकरनी जागा होती, एक वीस पंचवीस गुंठे होते, एक पन्नास साठ गुंठे होते, एक दहा बारा एकर जागा होती. आता ते काय करतायत, त्यांची मुलं काय करतायत, काय त्यांची पुढची पिढी काय करते, तर दोन तीन गुंठ्याचा एखादा बंगला, एखादं घर, तर का गावाकडे आपल्याकडे एखादं घर हवं, निसर्गाच्या सानिध्यात राहण्यासाठी आपल्याकडे घर हवं. बघा काय वेळ आली आहे. मित्रांनो, जे जागा विकतायत ना त्यांना एक कळकळीचं आव्हान आहे, नम्र विनंती आहे, तुम्ही जागा विका, अडचण असेल तुम्हाला, मी नाही म्हणू शकत नाही, कारण शेवटी जागा तुमची आहे.
पण विकण्या अगोदर, त्या आईला विकण्या अगोदर तुम्ही चर्चा करा, ज्यांनी ज्यांनी जागा विकली त्यांना काय फलित झालं, त्यांनी काय साध्य केलं, त्यांनी काय मिळवलं. तेलही गेलं, तुपही गेलं, हाती आलं धुपाटणं. हीच गोष्ट मित्रांनो आली आहे, हीच गोष्ट मित्रांनो साध्य झालेली आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, दहा गुंठे जागा आहे समजा माझी, ती जागा मी गावाकडची विकली आणि शंभर स्क्वेअर फीटचं एक घर घेतलं मी मुंबईमध्ये. त्या जागे विकून म्हणजे एक हजार एक एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फीट म्हणजे एक गुंठा, म्हणजे एकोणनव्वद स्क्वेअर फीट सुद्धा कमी झाले, म्हणजे नऊ नऊ गुंठे एकोणनव्वद स्क्वेअर फीट माझी जागा फुकट गेली. फुकटात विकली असं समजायला हरकत नाही, फुकट गेली असं समजायला हरकत नाही, कारण फक्त मी एक हजार स्क्वेअर फीटचं घर घेतलेलं आहे आणि त्याच्यातून निर्मिती काय करणार तर काही नाही. सुख काय मिळालं तर आयुष्यभर लोन भरतोय, आयुष्यभर व्याज भरतोय, आयुष्यभर त्याचं व्याज देतोय. कारण पंधरा ते वीस वर्ष मी ते व्याज भरण्यातच घालवणार आहे. मग ते तिथला आपला जो बॉस आहे, जिथे आपण नोकरी करतोय, ज्याचा मालक आहे, जिथे आपण नोकरी करतोय, तो आपल्याला शिव्या घातल्या तरी गुमान तोंड बंद करून तिथे राहायला हवं आणि ती नोकरी करायला हवी. का तर ते लोन फेडायचं आहे, अन्यथा ते घर जाईल, अन्यथा ते बँक तो घर काय करेल, कब्जा करेल. कब्जा नाही म्हणता येणार, ते तुमच्याकडून काढून घेईल, कारण त्यांनी तुम्हाला पैसे दिले ना बँकेने द्या. ती बँकेची चूक नाहीये, कारण बँकेमध्ये पैसे सुद्धा सामान्य लोकांचेच आहेत, मग ते त्यांना वसूल करायला जावे. मग आपण बँकेला दोष देऊ देऊ शकतो का? नाही. मित्रांनो, असे अनेक योजना आहेत, अनेक योजना आहेत, सरकारच्या आहेत, केंद्र सरकारने आणलेल्या योजना आहेत, महाराष्ट्र सरकारने आणलेल्या योजना आहेत, किंवा या योजनाही बाजूला ठेवा, अनेक अनेक असे उद्योग आहेत जे उद्योग तुम्ही त्या आपल्या जागेत राबवू शकता. पूर्वीसारखी परिस्थिती राहिली नाही, आता जलद झालेलं आहे, आता जलद झालेलं आहे. आता कोकणात बघा किती रेल्वे जातात, किती गाड्या जातात, एकच ट्रॅक आहे पण किती गाड्या धावतात. जनशताब्दी जर ही सामान्य गाडी पकडली आपण तर आपण एक पाच ते सहा तासात सिंधुदुर्गातून मुंबईत पोहोचू शकतो. एवढा जलद प्रवास झालेला आहे. म्हणजे तुम्ही जलद इतरांशी संपर्क साधू शकता. म्हणजे तिथे जर तुम्हाला उद्योग निर्माण केला तर त्या उद्योगाला लवकरात लवकर तुम्ही कनेक्ट करू शकण्यासाठी इतर शहरांशी, इतर गावांशी, इतर राज्यांशी संपर्क साधू शकता. आता रस्ते सुद्धा विस्तृत झालेले आहेत. आता मुंबई गोवा हायवे जिथे कामं राहिली आहेत अर्धवट, ती कामं आता पूर्ण होत आहेत, ते होतील सुद्धा आता.
मग रस्त्याने सुद्धा, राज्यमार्गाने सुद्धा, रेल्वेने सुद्धा आणि विमानाने सुद्धा. आता रत्नागिरीमधून सुद्धा विमान उडत आहेत, आता सिंधुदुर्गामधून सुद्धा विमान उडत आहेत, चिपी विमानतळावरून. मित्रांनो, एवढ्या एवढ्या सगळ्या सुविधा असताना तुम्ही जर आपली माती, आपली जमीन विकत असाल, आपल्या आईला विकत असाल, तर तुमच्यासारखा मूर्ख माणूस कोणी नाही, तुमच्यासारखा बेअक्कल कोणी नाही. मित्रांनो, हे वास्तव आहे आणि हे कटू वास्तव आहे, हे कटू वास्तव आहे. शहरात येऊन तुम्ही उद्योगपती होऊ शकाल की नाही माहिती नाही, शहरात येऊन तुम्ही उद्योगपती होऊ शकाल की नाही माहिती नाही, पण नक्कीच तुम्ही गाव गावाकडे राहून किंवा कोकणात राहून उद्योगपती नक्की बनू शकाल. फक्त तुम्हाला मार्गदर्शन मार्गदर्शनाची गरज आहे, तुम्हाला त्या मार्गा शोधण्याची गरज आहे. आजपर्यंत मी जे प्रयत्न केले, मी जे प्रयत्न करतोय, बऱ्याच जणांना मी कोकणाकडे वळवलेलं आहे. जोपर्यंत मी मोजत होतो दोन हजार सोळापर्यंत, तोपर्यंत तीनशे साडेतीनशेच्या वरती लोक गेले होते, म्हणजे युवक गेले होते, ज्यांना मी परत कोकणाकडे आणले. ते आता स्थिर स्थावर आहेत. याचा अर्थ एकच आहे, ते परत शहराकडे नाही वळले, ते शहरातून कोकणाकडे गेलेले आहेत. आणि कोरोनामध्ये तुम्ही ती गोष्ट बघितलीच असाल, माणूस शेवटी कुठे पळाला? आपल्या आईकडेच पळाला, आपल्या आईच्या कुशीतच पळाला, आईच्या आईच्या दिशेनेच पळाला कोरोनामध्ये. आणि तिथे उद्योग चालू केलेत मित्रांनो बऱ्याच जणांनी. हे एक उदाहरण आहे. तुम्ही चर्चा करा, ज्यांनी जमिनी विकल्या त्यांच्याशी चर्चा करा, तुम्हाला कळेल. आणि हे राज ठाकरेंनी केलेलं आव्हान आहे, हे समजून घ्या. मी ओरडतोय, मी बोलतोय, माझे विचार मांडतोय, मी बरेच व्हिडिओ टाकले आहेत. या बारसूवरती, बारसूवर सुद्धा, बारसू प्रकरणावरती सुद्धा व्हिडिओ टाकला होता. त्याच्यावरशी त्याला सुद्धा मी त्या, त्या आंदोलनामध्ये मी सहभागी होतो, या बारसू आंदोलनामध्ये. मित्रांनो, हे आंदोलन का करावं लागते? कारण आम्ही नतद्रष्ट आहोत. हे आंदोलन का करावं लागते? कारण आपण नतद्रष्ट आहोत. आम्ही आमच्या आईला विकून खाल्लं आणि आपल्या अगदी म्हणतात ना, कचऱ्याच्या भावात जागा विकत घेत आहेत लोक, कचऱ्याच्या भावात. मित्रांनो, एक सांगा मला, विकत घेणारा जर आहे एखादा परप्रांतीय जर आपल्या कोकणात जागा विकत घेतोय आणि आम्ही विकतोय, मग विकत घेणारा शाणा आहे की विकणारा शाणा आहे? पैसा खर्च करून तो विकत घेतोय, म्हणजे विचार करा तुम्ही, तो का विकत घेतोय? कारण सोन कोकण ही सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे. तो अंड्यासाठी, त्या सोन्याच्या अंड्यासाठी ती जमीन विकत घेतोय.
लक्षात आलं का मित्रांनो? मग विकणारा मूर्ख आहे की विकत घेणारा मूर्ख आहे? जर त्या जागेला किंमत नसती, त्या व्हॅल्यू नसती, गावाला जर किंमत नसती तर घेणारे कशाला तिथे फिरकले असते? परप्रांतीय, ते सुद्धा परप्रांतीय, त्यांचा कोकणाशी काही संबंध नाही, असे लोक तिथे का फिरकले असते? मग त्यांना मूर्ख समजायला पाहिजे ना आपण, त्यांना मूर्ख समजायला पाहिजे. मित्रांनो, समजून घ्या, जाणून घ्या, ही वेळ हातातून निघून जाईल. ऑलरेडी वेळ निघून गेलेली आहे. आपण ठाणा विकून खाल्लं, आपण पालघर विकून खाल्ला, आपण मुंबई विकून खाल्ली. ठाणा जिल्हा, पालघर जिल्हा, कुलाबा जिल्हा, रायगड जिल्हा विकला, विकल्याच जमाय. अर्धा रायगड जिल्हा विकून खाल्ला, अर्धा रत्नागिरी जिल्हा विकून खाल्ला, आता उर्वरित सिंधुदुर्ग जिल्हा आहे त्याच्यातला वीस पंचवीस टक्के विकून सुद्धा खाल्लेला आहे सिंधुदुर्ग जिल्हा सुद्धा. राहिलेला जो कोकण आहे त्याला वाचवा, हीच माझी कळकळीची विनंती आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.